सह्याद्री न्यूज नेटवर्क चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. पुरंदर व पुणे जिल्हा तसेच महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करा. राजकीय, कला, क्रीडा, साहित्य, शिक्षण, आरोग्य, सामाजिक, धार्मिक क्षेत्रातील ताज्या बातम्या पहा फक्त आपल्या सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये.
नमस्कार, सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये गणेश उत्सव आनंदात एकदम उत्साहात पार पडत असताना विविध मंडळांच्या वतीने, विविध कुटुंबांच्या वतीने वेगवेगळे देखावे, सामाजिक विधायक देखावे आपल्याला पाहावयास मिळतात. काल आपण ऑपरेशन सिंदूर याचं न्यूज केली होती, परंतु सासवड येथील जिल्हा परिषदचे माजी आदर्श शिक्षक उत्तम रामचंद्र भोंडे गुरुजी यांच्या कुटुंबियाच्या वतीने महाराष्ट्राचे आराध्य दैवत श्री खंडोबा जेजुरीगड देखावा त्यांनी सादर केलेला आहे. या देखाव्यामध्ये दीपमाळ असेल, मंदिर असेल, जे आजूबाजूचा जो परिसर आहे अत्यंत छान पद्धतीने त्यांनी मांडायचा प्रयत्न केलेला आहे. आतमध्ये जागरण गोंधळ करणारी पार्टी आहे. यामध्ये वेगवेगळे महाराष्ट्राची संस्कृती दाखवण्याचा एक चांगला छान प्रयत्न केलेला आहे. दीपमाळ जशा खंडोबा मंदिराच्या पुढील दीपमाळ आहेत, या दीपमाळ अत्यंत सुंदर पद्धतीने जे क्वालिटीचं मंदिर असतं त्या पद्धतीने त्यांनी बनवायचा प्रयत्न केलेला आहे. मंदिराच्या बाबतीत बोलायचं तर जे आर्च कमान वगैरे किंवा बाकीचा जो परिसर आहे एकदम छान पद्धतीने बनवलेला आहे. ही संकल्पना मांडण्यापाठीमागं गुरुजींचा मोठा हात आहे. गुरुजी या संकल्पनेविषयी बोलत आहेत.
खंडोबा, जेजुरीचा खंडोबा हा पुरंदर तालुक्यात अगदी सासवडपासून 18 किलोमीटर अंतरावर आहे आणि हे आराध्य दैवत असल्यामुळं मला कल्पना सुचली की अशा प्रकारचं जर दैवत आपण गणपतीच्या सजावटीमध्ये जर मांडलं तर इतरांनाही आवडेल आणि घरामध्येही प्रसन्नता येईल, म्हणून मी हा तयार करण्याचा एक प्रयत्न केला. हे तयार करत असताना मी टाकाऊ वस्तू ज्या पुष्ट्याच्या आहेत त्याचा वापर करून हे मंदिर उभं करण्याचा प्रयत्न केला. हे मंदिर तयार करत असताना मला घरातील सर्व म्हणजे माझा मुलगा असेल, पत्नी असेल, नातवंड असेल, सुनबाई असतील, या सर्वांनी चांगल्या प्रकारे सहकार्य केल्यामुळं मला हे मंदिर उभा करता आलं. आणि ह्या मंदिराकरता मला जे साहित्य जे लागलं ते साहित्य काही टाकाऊ वस्तूपासून काही विकत घेऊन अशा या कमानी तयार केल्या आणि हे मंदिर साकार करण्याचा मी एक चांगल्या प्रकारचा प्रयत्न केला. आणि सर्वांना हे मंदिर घरामध्येही तयार करत असताना घरातील जे मंडळी आहेत मला त्यांनी अत्यंत चांगल्या प्रकारचं सहकार्य केलं. मी तयार केल्यानंतर रात्रीचा जे शेवटचा हात होता फिरवण्याचा, हा घरातील माझे नातवंड, मुलगा, सुनबाई यांनी रात्री 12 वाजेपर्यंत जागून त्याला शेवटचा हात फिरवून त्याचं चांगला आकर्षकपणा निर्माण केला आणि अशा प्रकारचं हे आराध्य दैवत या ठिकाणी मी देखावामध्ये दाखवण्याचा प्रयत्न केला आणि काही लोकांनी पाहून त्यांना अत्यंत आवडलं आणि त्यांनी या ठिकाणी येऊन त्या मंदिराचा पुन्हा पुन्हा फोटो काढून घेतला आपल्या मोबाईलमध्ये आणि ते संग्रही ठेवलेलं आहे. अशा प्रकारचं हे मंदिर मी ह्या ठिकाणी उभं करण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे मंदिर तयार करत असताना आमच्या दुकानामध्ये जे जे काही टाकाऊ वस्तू होत्या की काही वेळेला दुसऱ्या दिवशी आम्ही रिकामे झाल्यानंतर त्या कचऱ्यामध्ये टाकण्याचा म्हणजे लोकांचा असा प्रयत्न असतो, परंतु ते मी संग्रही ठेवून अशा ज्या वस्तू आहेत त्या न टाकता त्याचा आपण पुढं कुठंतरी चांगला उपयोग करू शकतो असं करून ह्या संग्रही ठेवल्या आणि त्याच्यापासून हे मंदिर बनवण्याचा प्रयत्न केला. आणि अशा प्रकारे ह्या निसर्गाचा जो समतोल आहे हा बिघडू नये आणि ज्या आपल्या हातून हे टाकाऊ वस्तू इतरस्त कुठेही जाऊ नये म्हणून ह्या असं जर वापरल्या आपण तर पर्यावरणाचा ऱ्हास होणार नाही आणि आपल्या निसर्गामध्ये पर्यावरण टिकवून ठेवण्याचा प्रयत्न आपण करावा सर्वांनी, असं मी सर्वांना आवाहन करतो.
अशा प्रकारे आदर्श माजी शिक्षक उत्तम भोंडे गुरुजी यांनी त्यांच्या कुटुंबाच्या माध्यमातून हा जो श्री खंडोबा देवस्थानचा देखावा संपूर्ण महाराष्ट्राचं कुलदैवत त्यांनी दाखवण्याचा एक चांगला प्रयत्न केलेला आहे. त्यांच्या माध्यमातून आव्हान बी केलेलं आहे की पर्यावरणाचा ऱ्हास टाळून टाकाऊ वस्तू इकडे तिकडे न टाकता कुठेतरी पर्यावरणाचं हित सांभाळण्याचा त्यांनी चांगला प्रयत्न केलेला आहे. सासवडकर नागरिकांना माझं आव्हान आहे की टाकाऊ वस्तू किंवा सासवड शहरामध्ये कचरा इकडे तिकडे टाकण्यामध्ये काही लोक रस घेतात आणि त्याचं विशेष म्हणजे आरोग्यास हानी होईल असा प्रकार सतत केला जातोय. सासवड नगरपालिकेच्या माध्यमातून आव्हान बी करण्यात आले की टाकाऊ किंवा कचरा जो आहे कचऱ्याच्या घंटागाडीमध्ये टाकावा, परंतु गुरुजींच्या माध्यमातून हा जो देखावा त्यांनी सादर केला आहे कुठेतरी एक चांगला उद्देश आणि सासवडकरांनी त्याचा आदर्श घेऊन हा देखावा पाहण्यासाठी नक्कीच यावं असं आव्हान माजी शिक्षक उत्तम गुरुजी यांच्या माध्यमातून करण्यात आलेलं आहे. आमच्या चॅनलच्या माध्यमातून सुद्धा हे आव्हान करण्यात आहे की पर्यावरणाची हानी करू नका, पर्यावरण वाचवा, पाणी जिरवा, अडवा आणि निसर्गाचा समतोल राखण्याचा एक चांगला प्रयत्न करा. धन्यवाद.